नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोल बाजारात. तर मित्रांनो, आज आपण सांगोल बाजारातील सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. तर मित्रांनो, आपण प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो, त्यामुळे शेतकऱ्यांना घरबसल्या गायींच्या, म्हशींच्या किंवा कालवडींच्या किमती घरबसल्या पाहायला मिळतात. तर मित्रांनो, आपण सांगोला बाजार असेल, बारामती बाजार, अकलूज बाजार, मोडलिंब बाजार अशा प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. त्यामुळे तुम्हाला घरबसल्या गायींच्या किमती आणि चालू बाजारभाव हे घरबसल्या पाहायला मिळतात. तर अजून कोणी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आज आपण सांगोला बाजारातील वेलेल्या गायी असतील, पार्ट्या गायी, गाभण गायी अशा सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. भैया, किती वेळ त्याच्या ही? दुसऱ्यांदा. अं, पहिल्या रोला किती पिळे?
पहिला रोल बावीस बावीस लिटर पिळाले.
बावीस लिटर. दाताला सहा दात. गाव कुठलं? आसू. तुम्ही विकली काय? कितीला दिली? कितीला विकली?
एक लाख पाच लाख.
एक लाख पाच हजाराला. एक लाख पाचला व्यवहार झालेला आहे मित्रांनो. गाई कशी कमेंट करून सांगा. ही किती वेळ त्याचे?
पहिला
ही तुमच्याकडची आहे का? पहिल्या दाताला?
दाताला दोन दात.
दोन दात. किती दिवस टाइम आहे याला अजून?
आठ दिवस.
आठ दिवस. पहिलं रोय मित्रांनो, दोन दात, आठ दिवस टाइम आहे, बघू शकताय. हिचं किती सांगताय? एक लाख पाच. मोबाईल नंबर सांगा की.
बहात्तर शहात्तर तेरा झिरो तीन एकोणसाठ.
बहात्तर शहात्तर तेरा झिरो तीन एकोणसाठ.
झिरो तीन एकोणसाठ.
गाव कुठलं? गाव असू. ठीक आहे. मित्रांनो, कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती म्हणजे कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला आवडतील ते कमेंट करा. आपण त्या प्रकारच्या गायी व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करूया. किती वेळात आहे?
चार दात आहे, पहिला आहे.
पहिलं चार दात. बघू शकताय मित्रांनो कसं आहे, चार दात पहिलं रोय.
चार दात पहिला पडे.
किती दिवस टाइम आहे ह्याला?
तिला दहा दिवस टाइम आहे अजून.
दहा दिवस. पहिलं चार दात आहे, दहा दिवस टाइम आहे. फेस क्वालिटी बघू शकताय. कालवड कसा आहे कमेंट करून सांगा मित्रांनो. किती पिळल पहिल्या त्याला. गाव कुठलं?
माळू.
गाव माळुंग. किती सांगताय याचं?
एक.
एक लाख साठ. एक लाख साठ हजार किंमत सांगितली. मोबाईल नंबर सांगा की.
बहात्तर अठ्ठेचाळीस ब्याण्णव पाच हजार दोन.
बहात्तर अठ्ठेचाळीस ब्याण्णव पाच हजार दोन. पहिलं रोज चार दात कालवड आहे मित्रांनो. किती किंमत होईल कमेंट करून सांगा. एक लाख तीसला मागणी चालू आहे. ठीक आहे.
कितीला कालवड जाईल कमेंट करून सांगा. पहिल्यावर चार दात कालवड आहे. बया किती वेळात आहे ही? दुसऱ्या वेताची. किती पिळी पहिल्यावरला?
पहिल्या रोज चोवीस लिटर पिळे.
चोवीस लिटर. किती दिवस टाइम आहे अजून? आठ दिवस. बघू शकता मित्रांनो, दुसऱ्या वेताची गाय आहे. गाय कशी कमेंट करून सांगा. गाव कुठलं? गाव मांजरी. इथं आहे सांगोल्या जवळचं गाव आहे मित्रांनो. दुसऱ्या वेताची गाय आहे. दाताला कशी आहे म्हणला? दाताला चौशे आहे. किती सांगता इथं? एक लाख सत्तर. मोबाईल नंबर सांगा की.
शहाण्णव तेवीस त्रेचाळीस बत्तीस बत्तीस.
शहाण्णव तेवीस त्रेचाळीस बत्तीस बत्तीस. दुसऱ्या वेताची गाय आहे. किती वेताची ही?
त्यांना इतकं मला नाही माहिती.
तरी बरं कितीला व्यवहार झाला इथं?
व्यवहार मला वाटतंय ऐंशीच्या पूर्ण झाला काय.
ऐंशी हजाराच्या पुढनं. ठीक आहे. किती वेताचा आहे हो ही?
पहिला रोज
पहिला रो. गाव कुठलं?
वेळा भाऊ
गाव वेळापूर. दाताला कसा आहे?
काय जातो
काय जाती? किती दिवस टाइम आहे अजून?
बारा तेरा दिवस आहेत.
बारा तेरा दिवस. किती सांगताय किंमत याची?
तुझे नव्वद हजार
नव्वद हजार. मोबाईल नंबर सांगा की.
एक्क्याण्णव अठ्ठावन्न
एक्क्याण्णव अठ्ठावन्न
सोळा झिरो सात बेचाळीस
झिरो सोळा झिरो सात बेचाळीस.
बेचाळीस. उमेश.
तर मित्रांनो, तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींची किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा. आपण त्या प्रकारचे व्हिडिओ बनवूया मित्रांनो. किती आहे तुझे?
पहिला
ही पहिला रोय. दाताला सहा दात.
सहा हजार.
किती दिवस टाइम आहे याला?
अजून दहा बारा दिवस आहेत.
दहा बारा दिवस. क- किती किंमत सांगता याची?
सांगाय सत्तर हजार रुपये.
सत्तर हजार रुपये. ती पुढची
ती तिसऱ्यांदा खाली
ही तिसऱ्या वेताची आहे काय? किती पिळी दुसऱ्या वेताला?
जुळले जातात. सव्वीस लिटर.
दुसऱ्या वेताला सव्वीस लिटर.
हां,
हिला किती दिवस टाइम आहे अजून?
ह्याची अकरा तारीख आहे.
अकरा तारीख. गाव कुठलं?
गाव कोराळे, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
गाव कोराळे, बारामती. किती पिळली या हाताला?
हा, तर सव्वीस मालकांनी सांगितलं आपल्याला तेरा तेरा बारा तेरा बारा तेरा टायमाला पिळले.
बारा तेरा बारा तेरा. अं, किती सांगता याची किंमत?
सांगा पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार.
हम्म.
मित्रांनो बघू शकता, एक लाख साठचं पण कालवड आपण बघितलंय. पंच्याण्णव हजाराची गाई, ती पंचवीस लिटर दूध. ती पहिल्या रोला काय म्हणजे दुधाची खात्री नसती. दोन्हीत काय फरक आहे कमेंट करून सांगा. पंच्याण्णव हजार फक्त किंमत सांगितली, पंचवीस लिटर दूध आहे. मोबाईल नंबर सांगा की.
ऐंशी ऐंशी झिरो सात सत्तर तेहतीस.
ऐंशी ऐंशी झिरो सात सत्तर तेहतीस.
ही पहिला पहिला रोज आहे त्या दोन्ही पण सहा दात आहे का ही? ह्याला किती दिवस टाइम आहे अजून?
अजून दहा बारा दिवस आहे.
दहा बारा दिवस. पहिला रोज सहा दात आहे मित्रांनो, दहा बारा दिवस टाइम आहे. सडाचं अंतर वगैरे बघू शकताय. पहिला रोज सहा दात. त्याचं किती सांगताय? पंच्याहत्तर. फायनल द्यायचं म्हणलं तर किती द्यायचं?
पासष्ट हजार रुपये फायनल.
पासष्ट हजार रुपयाला. पलीकडलं पण पहिल्या वेताच आहे.
हा, ते पण पाहिलं ना.
ती दाताला कसं आहे?
असे पैसे कसं दोन दात
ती दोन दात आहे. किती दिवस टाइम आहे याला?
त्याला एक पंधरा दिवस बाकी त्याला.
पंधरा दिवस. त्याची किती किंमत सांगताय?
सांगा सत्तर हजार.
सत्तर हजार. मोबाईल नंबर सांगा अजून एकदा. शहात्तर सहासष्ट सदोतीस एक्केचाळीस पन्नास.
एक्केचाळीस पन्नास.
ठीक आहे. तर मित्रांनो, अजून आपण गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करून सांगा. नमस्कार, कुठलं गाव? बाबुळगाव. किती येतात आई? पहिला रो. दाताला? दाताला दोन दात. किती दिवस टाइम आहे याला अजून? दहा दिवस. किती सांगता याचं? पंचावन्न हजार. पंचावन्न हजार किंमत सांगितली मित्रांनो. पहिला रो पाडे. किती आणले ते आज? सहा. हे कुठल्या ब्रेडचा आहे? जर्मन. किती वेळाचा आहे? तिसऱ्या वेताला. किती पिळी दुसऱ्या वेताला? नऊ दहा नऊ दहा लिटर. हिला किती दिवस टाइम आहे अजून? सोळा तारीख. हिचं किती सांगताय? पंच्याहत्तर हजार. पंच्याहत्तर हजार किंमत. दूध किती पिळी म्हणला दुसऱ्या हाताला? नऊ दहा नऊ दहा लिटर. त्या हाताला वीस लिटर पिळल. कुठलं ब्रेड आहे मित्रांनो कमेंट करून सांगा. हे पण दुसऱ्या हाताचे बघू शकताय. दुसऱ्या हाताचे. दाताला कसे? दाताला सहा दात. पहिल्या रोला किती पिळी? अकरा लिटर. हिचे किती सांगताय? पासष्ट हजार. गाव कुठलं म्हणला? बाबुळगाव, तालुका माळशिरस. मोबाईल नंबर सांगा की. अठ्ठ्याण्णव साठ सत्तर अठ्ठावीस पंचवीस. ठीक आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण गायींच्या किमती कव्हर केलेल्या आहेत आणि अजून पुढील व्हिडिओमध्ये आपण गायींच्या किमती कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील व्हिडिओमध्ये आणखी गाईच्या गायींच्या किमती तुम्हाला पाहायला मिळतील. आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, आपण त्या प्रकारचे व्हिडिओ बनवूया. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. धन्यवाद. आणि पुढील व्हिडिओ पाहायला विसरू नका. सांगोला बाजार.